राम राम मंडळी, तर माझ्या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. काय दिसतंय? हो हो हो, मी आलोय रानात. तुम्हाला जसे मी व्हिडिओ टाकलेले की मी आता शहरात आहे, पुण्याला आलो आहे. तर मी पुण्यात राहिलो, कसं राहिलो, किती दिवस राहिलो आणि मी गावी का आलो आहे ते पण सांगतो तुम्हाला, आणि अजून किती दिवस राहणार आहे ते पण सांगतो. माझा प्रवास कसा झाला, हो हो, ते पण सांगणार आहे. तर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून मित्रांना पण जर असे व्हिडिओ आवडत असतील तर ते पण या चॅनेलवर राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करतील, जेणेकरून आपली टीम वाढेल आणि मला पण कॉन्फिडन्स मिळेल पुढचे व्हिडिओ करताना. तर मी गेलेलो जॉब शोधण्यासाठी, तर मला काय शिकायला मिळालं ते मी सांगतो. तर मी गेलो पुण्याला, मित्रासोबत राहिलो. तुम्हाला जसे माहिती आहे मी पिंपरी चिंचवडमध्ये गेलेलो. तर मला मित्र पिकअप करण्यासाठी आला तेव्हा मी त्याच्याबरोबर गेलो, रूमवर राहिलो. रूम जर बघितली असती ना तुम्ही तर तुम्हाला सांगू शकत नाही रूम केवढी होती माहिती आहे का. आपण 1 RK म्हणतो, 1 BHK म्हणतो, पण ती रूम अशी होती की आपल्या गावाकडच्या भाषेत एक खण होतं ना तेवढी होती रूम. म्हणजे झोपण्यापुरती जागा होती आणि छोटंसं बाथरूम होतं, अशीच जागा होती. शहरात असाच प्रॉब्लेम असतो, राहताना वगैरे असंच आपल्याला राहावं लागतं. गावाकडे कसं मोठे घर वगैरे असतात, आपल्याला शेती वगैरे असते, त्यामुळे काही प्रॉब्लेम वाटत नाही. पण शहरात जागा कमी असते आणि तुटपुंज्या जागेत आपल्याला राहावे लागते, असं असतं शहरात. तर ती छोटीशी अशी रूम होती आणि त्यामध्ये मी राहिलो. अक्षरशः मला कसं तरी होत होतं. पण काय व्हायचं माहिती आहे का, मी त्या मित्र जिथे जायचे ते ॲक्च्युली ऑटोमोबाईल कंपनीत होते. तर मी त्यांच्याबरोबर जायचो, कंपनीत बसायचो त्यांच्याबरोबर आणि माझं मी काम करायचो, पण त्यांच्याबरोबर बसायचो. तर दिवस रात्र मी त्यांच्याबरोबर बसायचो. दिवस रात्र त्यांच्याबरोबर बसल्यानंतर सकाळी 8 वाजता यायचो आणि ते यायचे रात्री 10च्या दरम्यान यायचो. तिथून जेवणच यायचो. मेस लावलेली, तो घरगुती मेस होती, त्यामुळे काय वाटलं नाही. चांगला डबा होता, नावं ठेवण्यासारखं काहीच नव्हतं, पण चांगला डबा होता. तर घरगुती मेस होती आणि जेवण वगैरे यायचो. आणि फक्त ते काय करायचे माहिती आहे का, झोपण्यासाठी फक्त रूमवर यायचे, झोपण्यासाठी फक्त रूमवर यायचे. आणि रूम तर खूप लहान, कसं तरी झोपलो. झोपतो पहिल्या दिवशी तर झोप लागली नाही मला, कारण की कुठल्या पण ठिकाणी आपण जर पहिल्यांदा गेलो तर आपल्याला झोप लागत नाही, हे तुम्हाला माहितीच. आपण राहिलेलो असतो घरी, आरामात वगैरे झोपतो, म्हणजे घरचं कसं वेगळं वातावरण असतं ना, आपल्या घरची सवय लागलेली असते झोपायची, कुठल्या पण ठिकाणची सवय लागलेली असते झोपायची. आणि दुसऱ्या ठिकाणी गेलो ना तर आपल्याला झोप लागत नाही, हे मेन असतं. तर मी तिथे राहिलो 2 ते 3 दिवस त्यांच्या रूमवर राहिलो. तिथून मी तर काय म्हणलं, आपल्याला असं बसून चालणार नाही, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आपण इथं आलो जॉब शोधण्यासाठी, आपल्याला काही ना काहीतरी फायदा झाला पाहिजे. जसं आपण पुण्यात आलो आहे तसं आपल्याला काही ना काहीतरी फायदा झाला पाहिजे. तर मी काय केलं, तिथून मी शिफ्ट झालो. मित्राला वगैरे कॉल केला, मित्राला कॉल केला तर तो म्हणला, ये शनिवार रविवारी, शुक्रवार शनिवार रविवारी ये म्हणला, मला पण सुट्टीच असते, तर त्यावेळेस आपण बघू, डिस्कशन करू. तर तुम्हाला माहीतच असेल तो उत्कर्ष होता. तर त्याने तो आता जॉबला आहे आणि तो मला चांगले टिप्स देतो आता की तू आता काय करायला पाहिजे, कसं कसं काय काय करायला पाहिजे. आणि बहुतेक लोक हेच आपल्याला सांगू शकत नाहीत, कारण की बहुत खूप असा एक्सपिरियन्स असतो, पण ते चांगल्या प्रकारे आपल्याला सांगू शकत नाहीत. आणि तो मित्र मला चांगला भेटला आहे, जो मला चांगल्या प्रकारे सगळं सांगतोय. तर मी काय केलं, 2 दिवस तिकडं मी जसं रूमवर राहिलेलो 2 ते 3 दिवस त्या पिंपरी चिंचवडमध्ये, तिथून मी त्या मित्राच्या रूमवर आलो. जसं की तुम्हाला माहिती आहे, ते आपण vlog वगैरे केलेले ह्याचे कार्तिक स्वामी मंदिर, then Ghoradeshwar आणि तिसरा होता तो सिंहगडचा. तर असे 3 व्हिडिओ मी त्याच्यावर केले, विकेंडला केले. आणि विकेंडला मी त्याच्याच घरी होतो. त्याच्या घरी भरपूर असं खूप वातावरण चांगलं होतं. आणि सांगायचं झालं तर संध्याकाळी मासेच केलेले, मासे खाल्ले आणि झोपलो. सकाळी उठलो की आम्ही आंघोळ केली आणि सकाळी 6 वाजता आम्ही सिंहगडला गेलो. पूर्ण असा सिंहगडचा ट्रेक तुम्हाला पण आवडला असेल तर कमेंटमध्ये पण मला सांगा की तुम्हाला तो ट्रेक आवडला का नाही ते. आणि आल्यानंतर पुन्हा एकदा मी त्याच्यावर बसलो, पूर्ण डिस्कशन केलं, आत्ताचे सिच्युएशन काय आहे, काय केलं पाहिजे, तू पुण्यात राहा का नको, हे मला त्यानं सगळं सांगितलं. तर त्यानं काय सांगितलं माहिती आहे का, ही महत्त्वाची टिप्स त्यानं मला सांगितली, तुम्हाला पण फायद्याची पडेल. तर तो काय म्हणला माहिती आहे का, आत्ता जसं की तू पुण्यात आला आहे, पण पुण्यात आपले जॉब ITमधले जॉब जे आहेत ते सहसा आत्ता हायब्रिड पद्धतीने चाललेत. म्हणजे work from home, work from office असं हायब्रिड पद्धतीने चालले. पण ITमध्ये जास्त अशा कंपन्या आहेत ज्या वर्क फ्रॉम होमच देतात. तो त्याचं सांगायचं झालं तर तो वर्क फ्रॉम होमच आहे, पहिल्यापासून तो वर्क फ्रॉम होमच आहे. त्याने इंटर्नशिप पण वर्क फ्रॉम होमच केली, त्यामुळे त्याला भरपूर असा फायदा झाला आहे. आणि तो वर्क फ्रॉम होम आहे, आता तो स्विच करण्याचा पण बघतोय. तर असा त्याला फायदा झाला वर्क फ्रॉम होममध्ये. तर त्यानं असं काय केलं आणि मला सांगितलं की असं असे कोर्स कर. तर मी आता ऑनलाईन कोर्स जॉईन केला आहे आणि तो पण करतो आहे. तर तो म्हणला तिथे राहण्यापेक्षा घरी जाऊन कर, कारण की पुण्या मुंबईमध्ये खर्च भरपूर होतो आणि मित्र पण माझे जास्त सापडत नव्हते पुण्या मुंबईमध्ये, त्यांच्या रूमवर पण जागा नव्हती. म्हणून मी काय केलं तर ठरवलं की कोर्स करण्याच्या काही कारणास्तव मी म्हणलं चला घरी जाऊन तो कोर्स कंप्लीट करावा आणि पुढे बघू आपल्याला जॉब कसा मिळतो ते, इंटर्नशिप कशी मिळते ते, वर्क फ्रॉम ऑफिस वगैरे कशी मिळते ते. तर त्यासाठी मी आता गावी आलो आहे आणि आपले आता व्हिडिओ चालूच राहणार आहेत, आपले व्हिडिओ काय बंद होणार नाहीत. जर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि माझा हा डिसिजन कसा वाटतोय तुम्हाला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.